नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर हे आहे आमच्या गावचं मंदिर. तर इथे तुम्हाला दिसत असेल बायका, तर या बायका बसल्या होत्या पारायणासाठी. तर इकडे बायका आणि काही माणसं होती. तर बायकांची इथे म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये बायकांनी पारायणासाठी प्रतिसाद दिलेला आहे. तर त्यामुळे ज्ञानेश्वरी पारायण चालू होते. तर तिकडे समोर महाराजांचे वाचन आणि इकडे वेदांतीला शूट करत होती. तर हे आहे आमच्या गावचं सुंदर असे महादेवाचे मंदिर. तर इकडे आजचा आहे महाशिवरात्रीचा दिवस. तर महाशिवरात्रीच्या दिवशी हा आमचा गावचा सुंदर असा महादेव सजवलेला आहे इथे आणि त्याच्या शेजारीच बांधलेलं आहे खंडोबाचे मंदिर. तर खंडोबाच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा येणाऱ्या 6 तारखेला होणार आहे. तर त्यामुळे छान असं शिवपुराण कथा आमच्या गावामध्ये आयोजित केलेलं आहे. तर पारायण वगैरे छान अशी वाचून झाले आणि त्यानंतर सुट्टी झाली ती मधल्या ब्रेकची, म्हणजे फराळाचे वगैरे आणले होते. तर इकडे बायकांनी ग्रुपवरही फोटो देखील काढला होता, कारण की मंदिराचे काम वगैरे तुम्हाला तर दिसत असेल, नवीन बांधकाम आहे आणि अजून मंदिराचे बांधकाम थोडे राहिलेले देखील आहे. तर इकडे छान अशी बायकांनी म्हणजे गावातील जे कचरापेटी आहेत, मंदिरामध्ये घाण वगैरे होऊ नये त्यासाठी, तर त्या तिथे देण्यात आले होते. त्यामुळे महिलांनी तिथे छान असे फोटो वगैरे काढले होते त्या शेजारी उभा राहून. तर इकडे आमचं चालू होतं मस्त असं शिवरात्रीचं फराळ. तर फराळ वगैरे वाढण्याचं काम चालू होतं आणि इकडे मस्त वेदांती देखील बसलेली होती. तर फराळ वगैरे झाल्यानंतर पुन्हा एकदा वाचन करण्यात आलं, म्हणजे मधल्या नाश्त्याचा वगैरे ब्रेक आणि त्यानंतर परत एकदा झाली ती पंगत. तर ती पंगत झाली म्हणजे फराळाची. तर दिवसभर कोणाचं कोणाचं काहीतरी फराळ वगैरे चालू होतं. तर इकडे महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही बघू शकता खूप छान असे लायटिंग्स वगैरे आणि नवीन नवीन फरशी वगैरे बसवलेली आहे. तर त्यामुळे मंदिराला एकदम चकाकी आलेली आहे. तर ही आहे आमच्या गावची सुंदर अशी महादेवाची पिंड. तर खूप छान आणि आज महाशिवरात्री, तर खूपच महादेवाचं रूप जे आहे ते अगदी खुलून दिसत आहे. तर गर्दी वगैरे तर चालूच होती दिवसभर, ये जा ये जा चालू होती. आणि त्यानंतर रात्री इथे होणार होती ती म्हणजे महादेवाची महाशिवरात्रीनिमित्त मोठी महाआरती. तर त्यामुळे इकडे मी दिवे वगैरे लावून घेतले होते. तर मी मंदिरामध्ये दिवे वगैरे लावले होते. तर आमची तीच गडबड चालू होती दिवे वगैरे लावण्याची, कारण की टायमिंग झाला होता तो आरतीचा आणि त्यामध्ये एवढे दिवे लावायचे होते 108. तर त्या दिव्यांची गडबड वगैरे चालू होती. गर्दी तर मंदिरामध्ये खूप अशी झाली होती. तर त्यामध्ये पटपटपट आम्ही दिवे लावून घेतली. मला त्यामध्ये बाकीच्यांनी मदत देखील केली होती आम्हाला. तर छान असं मंदिर आमचं सजवलेलं होतं आणि बायकांची देखील भरपूर अशी प्रमाणामध्ये गर्दी झाली होती, म्हणजे गावातील सर्व गावकरी मंडळींची. तर आरती वगैरे झाली आणि त्यानंतर आरती करताना मी व्हिडिओ काही शूट केला नाही. आणि हा आहे तर आरती झाल्यानंतर तेथे महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर त्यामुळे तो महाप्रसादाची जी पंक्ती वगैरे आहे तर बायकांनी बसून वगैरे घेतली आणि छान अशी फराळ वगैरे तिथे करण्यात आला. तर दिवसभर आमच्या गावामध्ये तर म्हणजे अशाच प्रकारे खूप छान असा कार्यक्रम झालेला आहे, झाला होता महाशिवरात्रीचा. आणि त्यानंतर होणार आहे तो म्हणजे आमच्या गावामध्ये खूप सुंदर असा प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि ही आहे शिवपुराण कथा. तर प्रवीण महाराज पुसदचे, तर यांच्याकडून आम्हाला खूप म्हणजे आमचे भाग्य की आमच्या गावकऱ्यांचे भाग्य की ते त्यांचे पाऊल आमच्या गावामध्ये पडले आणि शिवपुराण कथा आमच्या गावामध्ये आयोजित करण्यात आली. आणि तर मी त्यामध्ये थोडे थोडे शूट केलं होतं.
तर महाराजांचं सुंदर असं व्याख्यान वगैरे चालू म्हणजे प्रवचन चालू होतं आणि सुंदर अशी त्यांना संगीताची ताल वगैरे प्रतिसाद देण्यासाठी त्यांच्यासोबत भरपूर असे गायक मंडळी वगैरे देखील आलेले होते.
तर शूट तर भरपूर केलं होतं, पण गाणे वगैरे यामध्ये टाकता येणार नाही, कारण की कॉपीराईट वगैरे येईल त्यामुळे.
तर
आपले जे व्हिडिओ आहे ते खूप छान आणि इंटरेस्टिंग असे होणार आहे आणि यामध्ये शिवपार्वतीचा विवाह आणि गणपतीचा जन्म वगैरे हे देखील दाखवण्यात येणार आहे. तर मी तुम्हाला सर्व काही व्हिडिओमध्ये दाखवेन, तर त्यासाठी नक्की आपल्या व्हिडिओला कनेक्ट राहा आणि जे कोणी नवीन असतात त्यांनी आपल्या नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मंदिरामध्ये जे आपले मंदिराचे जे पिंडाल म्हणतात ते, तर पिंडाल म्हणजेच मंदिराभोवती जो आपण जिथे कथा ऐकतो त्याला पिंडाल म्हणतात. तर तो हा म्हणजे परिसर तर तो अगदी पूर्ण गच्च भरलेला होता. आणि इकडे नंतर आरती वगैरे झाली. तर काही काही बायकांनी, बऱ्याच बायकांनी आरतीचे ताट वगैरे आणले होते ओवाळण्यासाठी. तर महादेवाची आरती वगैरे झाली आणि छान असा कार्यक्रम झाला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओ. आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर कथा वगैरे सर्व संपन्न झाल्यावरती छान असा आरती व महाप्रसाद देण्यात आला. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.